Manoj Jarange Patil या नावाची आता राज्यभरात जोरदार चर्चा होतीये. त्यांचं गावरान बोलणं, हटके स्टाईल आणि स्पष्ट वक्तेपणा यामुळे जरांगे गावागावात चर्चेचा विषय ठरतायत. आणि त्यामुळंच आता याच मनोज जरांगेंची भुरळ चित्रपट सृष्टीला देखील पडली नाही तर नवलच. जरांगेंचा आरक्षणाचा लढा उलगडणाऱ्या संघर्ष योद्धा या चित्रपटाच्या चित्रीकरणाला सुरुवात झाली आहे. या चित्रपटातून त्यांनी मराठा आरक्षणासाठी केलेला संघर्ष हा प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. आणि नुकतीच जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी इथं या चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात देखील झाली आहे. एक मराठा लाख मराठा म्हणत 2016 मध्ये राज्यभर भव्य मोर्चे निघाले. त्यानंतर राज्य सरकारनं दिलेलं आरक्षण न्यायालयात टिकलं नाही. याच पार्श्वभूमीवर मराठा आरक्षणाच्या मागणीनं पुन्हा जोर धरला. त्यात आघाडीवर आहेत ते अंतरवाली सराटी या गावातील manoj jarange patil. आंदोलनं, उपोषणं करून त्यांनी आरक्षणाची मागणी लावून धरली आहे आणि त्यांना राज्यभरातून तुफान पाठिंबा देखील मिळतोय. 29 ऑगस्ट 2023 पासून मराठा आरक्षणासाठी उपोषण आंदोलन मनोज जरांगे करतायत. जालना जिल्ह्यातील त्यांच्या अंतरवाली सराटी या गावातून त्यांनी उपोषणाला सुरुवात केली. तर 20 जानेवारी 2024ला जरांगे मराठा बांधवांसह मुंबईकडे निघाले. दरम्यान आंदोलकांवर झालेला लाठीचार्ज, त्यानंतर अनेक नेत्यांनी मनोज जरांगेंची घेतलेली भेट चर्चेचा विषय ठरली. यामध्ये अगदी शरद पवार, राज ठाकरे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्रिमंडळातील महत्त्वाचे नेते अंतरवाली सराटीत पोहोचले आणि या आंदोलनाची दखल घेण्यास भाग पाडलं. आता याच चित्रपटातून हे या आंदोलनाचे आणि जरांगेंचे पैलू हळूहळू उलगडत जातील. यावेळी घडलेल्या भावनिक घटना देखील प्रेक्षकांना खिळवून ठेवतील. अगदीच जरांगे मुंबईकडे रवाना झाले आणि तेव्हा अतिशय भावूक क्षण पाहायला मिळाला. मनोज जरांगे यांचं संपूर्ण कुटुंब जरांगेंच्या भेटीसाठी आलं होतं. तर जरांगेंच्या पत्नी, 3 मुली आणि मुलगा जरांगेंना कवटाळलं. सर्वांच्या डोळ्यांमध्ये अश्रू होते. तर गोळ्या झाडल्या तरी चालतील, पण आपण मागे हटणार नाही अशी भूमिका जरांगेंनी घेतली आणि त्यामुळेच अगदी भावनिक आणि लढवय्या संघर्ष आपल्याला या चित्रपटात पाहायला मिळेल. सोनाई फिल्म क्रिएशन या निर्मिती संस्थेतर्फे संघर्ष योद्धा manoj jarange patil हे चित्रपटाची निर्मिती करण्यात येते. काही दिवसांपूर्वीच या चित्रपटाचं पहिलं पोस्टर प्रदर्शित झालं. चित्रपटाची घोषणा झाल्यापासूनच प्रेक्षकांच्या मनात याबाबत उत्सुकता निर्माण झालेली. या चित्रपटात मनोज जरांगेंची भूमिका अभिनेता रोहन पाटील साकारणार आहे. 26 एप्रिल 2024 हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यात मराठी सिनेक्षेत्रातील दिग्गज कलाकार मंडळी चित्रपटात वेगवेगळ्या भूमिका साकारणार आहेत आणि साधारणतः 1.5 महिना या चित्रपटाचं चित्रीकरण हे चालणार आहे. गोवर्धन दौलताडे यांनी या चित्रपटाची कथा आणि निर्मिती केली आहे, तर सुधीर निकम यांनी पटकथा आणि संवाद केली आहेत, तर शिवाजी दौलताडे हे दिग्दर्शनाची जबाबदारी निभावतायत. महाराष्ट्रात मोठ्या संख्येनं असलेला मराठा समाज आर्थिक सक्षमतेअभावी शिक्षण, रोजगारात मागे पडतोय आणि त्यामुळेच मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी केली जाते.
आंदोलनं, उपोषणं करून त्यांनी आरक्षणाची मागणी लावून धरली आहे आणि राज्यभरातून यासाठी मनोज जरांगेंना तुफान पाठिंबा देखील मिळतोय. अत्यंत साध्या अशा कार्यकर्त्याचा जीवनपट आणि आरक्षणासाठीचा संघर्ष समाजापर्यंत पोहोचावा यासाठी संघर्ष योद्धा manoj jarange patil ही चित्रपटाची निर्मिती करण्यात येते. या चित्रपटाचा पोस्टर प्रदर्शित केल्यापासूनच लोकांमध्ये या चित्रपटाची खूपच उत्सुकता आहे. तर सर्वसामान्य मराठा तरुणांमधून उभ्या राहिलेल्या नेतृत्वाचं चित्रण या चित्रपटातून लोकांसमोर केलं जात आहे. तर जरांगे पाटलांनी हा लढा कधी उभारला, यासाठी खरा संघर्ष काय केला आणि त्यासाठी त्यांना काय काय करावं लागलं, हे सगळं या चित्रपटातून हळूहळू उलगडत जाणार आहे आणि त्यामुळंच आता उत्सुकता लागली आहे ती या चित्रपटाची.